शक्ती अंगी येते आई तुझे नाव घेता, चैतन्य अंगी येते तुझे रूप पाहता. संकटे सगळे मिटून जातात तुझे स्मरण होता. बोलो अंबे मात की जय. पिठा मिठाचा जोगवा आना बायानो लवकरी, पिठा मिठाचा जोगवा आना बायानो लवकरी. मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन हिरवी साडी घेईन, तुळजापुराला जाईन हिरवी साडी घेईन. अंबाबाईला नेसून मी परत लवकर येईन, अंबाबाईला नेसून मी परत लवकर येईन. मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा आना बायानो लवकरी, पिठा मिठाचा जोगवा आना बायानो लवकरी. मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन हिरवा चुडा घेऊन, तुळजापुराला जाईन हिरवा चुडा घेऊन. आंबेच्या हातात घालून मी परत लवकर येईन, आंबेच्या हातात घालून मी परत लवकर येईन. मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा आना बायानो लवकरी, पिठा मिठाचा जोगवा आना बायानो लवकरी. मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला बाई जायाच दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापुराला जाईन हळदी कुंकू घेऊन, तुळजापुराला जाईन हळदी कुंकू घेऊन.
आंबेच्या कपाळी लावून मी परत लवकर येईन. आंबेच्या कपाळी लावून मी परत लवकर येईन. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. तुळजापुराला जाईन सुंदर जोडवी घेऊन. तुळजापुराला जाईन सुंदर जोडवी घेऊन. आंबेच्या पायात घालून मी परत लवकर येईन. आंबेच्या पायात घालून मी परत लवकर येईन. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. तुळजापुराला जाईन खण नारळ घेऊन. तुळजापुराला जाईन खण नारळ घेऊन. आंब्याची ओटी भरून मी परत लवकर येईन. आंब्याची ओटी भरून मी परत लवकर येईन. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. तुळजापुराला जाईन पुरण पोळी करीन. तुळजापुराला जाईन पुरण पोळी करीन. आंबेला जेवू घालून मी परत लवकर येईन. आंबेला जेवू घालून मी परत लवकर येईन. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाच दूरवरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी. पिठा मिठाचा जोगवा अन बायानो लवकरी.